मित्रांनो, तुम्ही असं करता का? जेवण झालं की लगेच तांब्याभर किंवा एक ग्लास पाणी ढसाढसा घटाघट पिताना? थांबा थांबा, थोडं थांबा, हे खरंच योग्य आहे का? आपण नेहमी जेवण झाले की लगेच पाणी पितो, पण जेवण झाल्यावर लगेच पाणी प्यायल्याने खरंच काय होतं? शास्त्र सांगतं, जेवण झाल्यावर लगेच पाणी प्यायल्याने पाचक रस म्हणजे डायजेस्टिव्ह ज्युसेस कमी होतात आणि मग काय, अन्न नीट पचत नाही. त्यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी होते आणि पचन नीट न झाल्याने शरीरात चरबी जमा होऊन वजन वाढते. मित्रांनो, याबाबत आयुर्वेद काय सांगते तर जेवणाच्या दरम्यान थोडं गरम किंवा कोमट पाणी पिल्या तर चालतं, पण जेवण झाल्यावर किमान तीस मिनिटं थांबून गरम किंवा कोमट पाणी पिल्यास शरीरासाठी उत्तम राहते. मित्रांनो, जर जेवणानंतर फारच तहान लागली असेल तर एक दोन घोट कोमट पाणी घेऊ शकता, पण थेट एक ग्लास किंवा तांब्याभर पाणी पिणं टाळा. तर मित्रांनो, ही सवय लावून पहा आणि काय बदल दिसून येतो ते सांगा. आणि ज्यांना या सवयीचा अनुभव असेल तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि पुढच्या वेळेस जेवण झाल्यावर पाणी घ्यायला हात गेला तर हा व्हिडिओ नक्की आठवा. माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर मग लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.